नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहतो की नंदिनी आणि जीवा एकमेकांच्या खूप जवळ असतात. नंदिनी जीवाच्या मिठीत बसलेली असते आणि ती भावूक होऊन त्याला सांगते की तिला आता इथेच राहायचं नाही आहे. ती या सगळ्या गोष्टींचा खूप कंटाळा आला आहे आणि तिला जीवासोबत त्याच्या घरी जायचं आहे. नंदिनी म्हणते की घरी गेल्यावर तिला त्यांच्या खोलीत सगळं बदलायचं आहे, तिला पसारा घालायचा आहे, जुन्या आठवणी जाग्या करायच्या आहेत आणि कायमचं जीवासोबतच राहायचं आहे. ती म्हणते की तिला हा दुरावा अजिबात सहन होत नाही. जीवा देखील तिच्या भावना समजून घेतो आणि तो सांगतो की त्यालाही तिच्याशिवाय राहायचंच नाही आता. दोघांमध्ये रोमॅन्टिक क्षण तयार होतात. ते एकमेकांची मिठीत असतात आणि खूप भावूक होतात. तेवढ्यात नंदिनीला गाण्याचा आवाज ऐकू येतो. ती जीवाला विचारते की त्याला गाण्याचा आवाज ऐकू येतो का, पण जीवाला काहीच ऐकू येत नाही. तरीही नंदिनी आनंदाने नाचायला लागते आणि जीवाला देखील नाचायला सांगते. दोघे बराच वेळ नाचतात आणि शेवटी नंदिनी जीवाच्या मिठीत शांत झोपून जाते. सकाळी नंदिनी उठते तेव्हा तिला काहीच आठवत नसतं. तिचं डोकं जड झालेलं असतं आणि तिला समजतच नाही की इथे मी कशी काय आले. ती गोंधळलेली असते आणि रात्री काय झालं हे आठवण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काहीच आठवत नाही. तेवढ्यात जीवा तिच्यासाठी काढा घेऊन येतो आणि तिला सांगतो की रात्री तिने त्याच्यासोबत खूप काही बोललं आहे, पण नंदिनीला काहीच आठवत नाही. जीवा तिला तिच्या हातावर लिहिलेलं नाव दाखवतो आणि सांगतो की हे तिचंच हँडरायटिंग आहे ना. हळूहळू नंदिनीला काही आठवणी परत येतात, पण तरीही ती पूर्णपणे गोंधळलेली असते. इकडे दुसरीकडे मानिनी आणि विक्रम घरात बोलत असतात. ते जीवाच्या एकवीस दिवसांच्या व्रताबद्दलही चर्चा करतात आणि आज त्या व्रताचा शेवटचा दिवस असल्यामुळे सगळेजण खूप आनंदी असतात. त्यांना वाटतं की आज जीवा नंदिनीला घरी घेऊन येणार आहे, पण तेवढ्यात धनंजयराव तिथे येतात आणि ते जीवावर खूप चिडतात. ते आरोप करतात की जीवाने नंदिनीला जबरदस्ती दारू पाजली आहे आणि तिच्याकडून जबरदस्ती कबुलीही घेतली आहे. पण जीवा हे आरोप सगळे नाकारतो आणि सांगतो की नंदिनीने स्वतःहून सगळं सांगितलं आहे, पण नंदिनी काहीच बोलत नाही. धनंजयराव जीवाला घराबाहेर जाण्यास सांगतात. जीवा खूप दुखावतो आणि नंदिनीला खूप समजावण्याचा प्रयत्न देखील करतो, पण ती काहीच आठवत नसल्यामुळे त्याचं मनही खूप तुटून जातो. नंदिनी म्हणते, मला तर काहीच आठवत नाही आहे ह्यातलं, मी काय उत्तर देऊ. शेवटी तो रागात आपले सगळे कपडे भरतो आणि तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतो. तो खूप प्रयत्न देखील करतो. एक ना एक दिवसाची आठवण तिला करून देतो की आपण आपल्या एकवीस दिवसांमध्ये मी तुझ्यासाठी काय काय केले हे सगळं तो तिला बोलून दाखवतो. तरीसुद्धा नंदिनीला काहीच आठवत नाही. उद्याच्या भागामध्ये जीवा मोहित्यांच्या घरी एकटाच येतो. सगळे त्याचं स्वागत करतात, पण नंदिनी नसल्यामुळे सगळ्यांना मोठा धक्का बसतो. जीवा सांगतो की त्याला हे असलं प्रेम नको आहे, तो खूप दुखावलेला आहे. इकडे गुड्डू नंदिनीला सांगतो की दारूची बाटली त्याची होती आणि जीवाची काहीच चूक नव्हती. हे ऐकून नंदिनीला मोठा धक्का बसतो.
आणि तिला कळतं की हा सगळा गैरसमजच झालेला आहे. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. तर मित्रांनो, भेटूयात उद्याच्या भागामध्ये. तुम्ही तुमच्या आयुष्यातला खूप अनमोल वेळ देऊन हा या रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहिलात, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. भेटूयात उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.